जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आज तुमच्यापुढे येऊन सांगण्याचं मला हे कारण आहे की आपण महाराष्ट्र राज्यातले रहिवासी आहोत आणि महाराष्ट्र धर्म, मराठी माणूस एकमेकांना साथ करू या नीती पुढे ठेवून आपण या महाराष्ट्रात राहतो. आणि मग या महाराष्ट्रात आपण राहत असताना महाराष्ट्रातल्या लोकांना ज्या पद्धतीनं माहिती मिळायला पाहिजेत होती महाराष्ट्रामधली, ती मिळत नाही. कारण माहिती ज्या मीडियाला अभिप्रेत आहे तेवढीच माहिती आपल्याला मिळते, परंतु ग्रामीण भागातली आणि सर्वसामान्य माहिती, आपल्या उपयोगी पडणारी ही माहिती आपल्याला मिळत नसल्यामुळं आपण आजसुद्धा अज्ञानीच आहोत. म्हणून मी गुलाबरावजी थोरात एक असा संकल्प करून आलो की महाराष्ट्रातल्या तमाम लोकांसाठी नवीन यूट्यूब चॅनल मी बनवलेला आहे. आपण या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रातले आहोत. या चॅनलवर फक्त आणि फक्त मराठी भाषेतीलच व्हिडिओ प्रकाशित होणार. महाराष्ट्रामध्ये काय चाललं हे फक्त मराठी भाषेतूनच सांगल्या जाणार. या चॅनलवर वेगवेगळ्या सामाजिक कायदेनिहाय माहिती आपल्याला मिळेल. महाराष्ट्रातले लोक कोणकोणत्या संकटात किंवा समस्येमध्ये ग्रस्त झालेले आहेत, त्या समस्येतून निवारण कसं करायचं आणि कशा पद्धतीनं आपण टेन्शनमुक्त राहायचं, ह्यासाठीच हे व्हिडिओ फक्त या यूट्यूब चॅनेलवर सबस्क्राईब करण्यात येणार आहेत. म्हणून आपण सर्वांना जास्तीत जास्त या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर लोकांना शेअर करा, कारण ते सुद्धा महाराष्ट्राचे आपलेच नातेवाईक आहेत. त्यांनासुद्धा माहिती आणि ज्ञान लागते. त्यांना ती माहिती आणि ज्ञान मिळावं या उद्देशानं आपण सर्वांना एक ग्रुप करून या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या चॅनलचे फॉलोअर्स वाढल्यानंतर ह्या चॅनेलचा ग्रोथ होईल आणि सर्वांना एक उत्कृष्ट माहिती मिळल्या जाईल. या उद्देशानं हे चॅनेल बनवण्यात आलेलं आहे. आपण सर्वात जास्त या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या चॅनेलचे फॉलोअर व्हा. जय महाराष्ट्र.